नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच होतं ड्रॅगनच्या पोलांची माहिती. मग आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात की त्याच्या पुढची माहिती, म्हणजे आता आपल्याला ड्रॅगनची शेती करायची आहे तर आपण कशी सुरुवात करणार आहे, स्टार्टिंग कशी करणार आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी तुम्हाला मी सांगते की आपल्या जे पहिले 1600 पोलं रेडी झालेले होते, पोलं पूर्ण रेडी झाल्यानंतरून आम्ही ह्या रिंगा बनवून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता ह्या रिंगासुद्धा आपल्या 1600 रेडी झालेल्या आहेत. तोपर्यंत आता आपण पुढे बघूया. तर पुढे सर्वात आधी आम्ही काय केलेलं आहे, अर्धं काम तर आपलं बाकी आहे. पूर्ण पट्टा आपला हा पूर्ण 2.5 एकराचा आहे, म्हणजे 2.5 एकरामध्ये आपल्याला पूर्ण ड्रॅगन फ्रूटची शेती करायची आहे. तर मग त्याच्यासाठी आम्ही पहिले थोडी थोडी साईडला जागा सोडलेली आहे, कारण की साईडला आम्हाला पूर्ण तार कंपाऊंड करायचं आहे. नंतरून सर्व काम पूर्ण झाल्यानंतर आम्ही लास्टला तार कंपाऊंड करणार आहोत. त्याच्या आधी तुम्ही बघू शकता पहिले जागा व्यवस्थित लेवल करून घेतलेली आहे आम्ही, आणि वरच्या टप्प्यामध्ये म्हणजे वरच्या पट्ट्यामध्ये आमचे पोलं उभे झालेले आहेत. त्याआधी सर्वात आधी आम्ही पाईपलाईन करून घेतलेली आहे, कारण की पाणी जास्त महत्त्वाचं असल्यामुळे सर्व स्टार्टिंगला आम्ही पहिले पाईपलाईन करून घेतली. पाईपलाईन पूर्ण झाल्यानंतरून खाली ड्रीप टाकून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता पाण्याची सोय केलेली आहे आणि आपल्या इथे पाणी भरपूर असल्यामुळे आपल्याला पुढच्या गोष्टींचं टेन्शन नाही आहे. तर त्यानंतरून तुम्ही बघा की आता आपले एकसारखं लाईनचं माप घेऊन पोलं उभे झालेले आहेत. त्याच्यासाठी आम्ही एकसारखं लाईनचं माप हे मी कसं घेतलेलं आहे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. ज्यावेळेस आपण रोपं लावू त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल की किती बाय कितीचं कसं माप घेतलेलं आहे. आता अजून आपलं बरंचसं काम बाकी आहे, बेड पण बनवायचे बाकी आहे. त्याच्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं लागेल आणि तुम्ही कंटिन्यू माझ्या चॅनलवरती सर्च मारत राहा, म्हणजे तुम्हाला पुढेसुद्धा आम्ही कशी शेती केली त्याच्याबद्दल माहिती मिळत राहील. तुम्ही बघू शकता आता माझ्या बॅक साईडला म्हणजे त्या बाजूला मुलं मोजमाप करत आहेत आणि वरच्या टप्प्यामध्ये आमचे पोलं लावून रेडी झालेले आहेत. आता हे बघा, पहिले पोलं लावायच्या आधी खाली आपल्याला असे खड्डे करावे लागतात. हे खड्डे आम्ही पहिले मोजमाप करून घेतलेलं आहे. मग नंतर 2 मुलं खड्डे करायला, 2 मुलं पोलं उचलायला, असे 3 ते 4 ते 5 जण आपल्याला रोज लागतात कामाला. आणि काम आपल्याला आता संपवायचं आहे, कारण की आता मार्च एंडिंग चालू आहे, मार्च महिना संपत आलेला आहे आणि ऊनसुद्धा वाढत चाललेला आहे. म्हणून ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत आपले रोपं लावून होणं खूप गरजेचं आहे. म्हणून आता हा खालचा एकमेव टप्पा राहिलेला आहे, पट्टा राहिलेला आहे. तर इथं हा पण पूर्ण झाला असता, पण ह्याला आम्हाला नेमकी मुरूम लागला. मुरूम लागल्यामुळे आमचे खड्डे लवकर होत नव्हते आणि मशीनला लोडसुद्धा तो घेतला जात नव्हता. म्हणून त्याच्यासाठी 1 ते 2 दिवस आमचे पूर्ण ती जागा ओली करण्यामध्ये गेली. म्हणजे ती जागा पहिले आम्ही एक दिवस पूर्ण पाण्याने ओली करून घेतली, तुम्ही बघू शकता. आणि मग त्याच्यानंतरून आम्ही हे असे खड्डे तयार करून घेतलेले आहेत. खड्डे आपले असे करून घ्यायचे आणि मग नंतरून त्याच्यामध्ये आपल्याला पोलं उभे करायचे आहेत. तुम्ही बघू शकता मुलं कसे खड्डे करत आहेत. आता हे जे मशीन आहे हे आपलं मशीन डिझेलवरती चालतं. हे काही बॅटरी वगैरे चार्जिंग लाईटिंग वगैरे कशावरती नाही, ह्याला डिझेल टाकावं लागतं. तर हे मशीन डिझेलवरती चालतं, तुम्ही बघू शकता. आता आपले हे खड्डे एक लाईनमध्ये तयार करून घेतलेले. आता हा फक्त आपला शेवटचा पट्टा बाकी आहे.